नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या पावसाचा खंड सुरू झालेला आहे. विरळ स्वरूपात महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय, परंतु एकूण पावसाचा जोर कमी झालेला आहे. हवामानात आता पुढे काय बदल होतील या संदर्भात आपला हा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलनुसार सध्या महाराष्ट्रात उघडीप आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आज जोरदार दाखवलंय. मराठवाड्याच्या पूर्व भागात म्हणजे हिंगोली आणि नांदेडच्या दरम्यान देखील पावसाळी वातावरण दाखवलंय, परंतु अजूनही स्थानिक वातावरण तयार होत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील विरळ पावसाची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण बारा तारखेला महाराष्ट्रातील कमी होतंय, मात्र कोकण, पूर्व विदर्भ असं थोडं वातावरण दाखवलं जातंय. तुलनेत तेरा तारखेला पावसाचं प्रमाण अधिक कमी होईल असं दिसतंय. एक गोष्ट लक्षात घ्या, जरी महाराष्ट्रामध्ये पूर्णतः उघडी सूर्यदर्शन दाखवलं असलं तरी काही विभाग असे आहेत ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे. पंधरा तारखेला मात्र पुन्हा एकदा विदर्भातून पावसाला सुरुवात होते. अठरा तारखेला मात्र केरळच्या दरम्यान किंवा श्रीलंकेच्या दरम्यान नव्याने एक पावसाची सिस्टम विकसित होणार आहे. ती किती प्रभावी बनते यावर सर्व बाबी अवलंबून आहेत, परंतु एकूणच या आठवड्यामध्ये म्हणजे सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडेल, त्यामुळे पाऊस उघडला आहे पूर्ण असं नाही, परंतु मुख्य पावसाची उघडीप आहे. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना शेतीची कामं उरकता येतील. पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज सुरू झाला आहे. दहा दिवसामध्ये पुन्हा महाराष्ट्रात पाऊस दिसू लागला आहे. खंडाचा प्रभाव पुढील दहा दिवसात कमी होणार आहे. म्हणजे साधारणपणे मी यापूर्वी सांगितलंय, अठरा तारखेपर्यंत पावसाचा प्रभाव कमी राहील, नंतर मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल आणि जोरदार पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. ज्या विभागात पाऊस झालेला नाही त्याही ठिकाणी भरपूर पाऊस होणार आहे. शेतकरी पावसाला कंटाळणार आहेत. महाराष्ट्रात पावसाचा खंड असला तरी देखील अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेला काही चंद्रपूर आणि यवतमाळ, वर्ध्याच्या दिशेने हलकंसं पावसाळी वातावरण विकसित होत आहे. विदर्भातही आज थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात इतरत्र फार पावसाळी प्रभाव नसला तरी कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. अतिशय धावता अंदाज आपण बघणार आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणात उद्या देखील विरळ पावसाची शक्यता आहे. फार प्रभावी असं पावसाळी वातावरण नाही.
तेरा तारखेला देखील आपण बघतो आहोत की कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळं वातावरण राहणार आहे, परंतु एकूणच मुख्य पावसाचा प्रभाव जो आहे तो कमी होतोय. आपण बघतो की पूर्व विदर्भामध्ये अधूनमधून पावसाळी वातावरण राहू शकतं, म्हणजे साधारण चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा या कालावधीत केवळ पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहील. महाराष्ट्रामध्ये हवामानात पहिला बदल एकोणीस तारखेला होईल असा आपला अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड आणि परभणी भागातून ही सुरुवात असेल. पूर्व विदर्भातही अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यातही पावसाचा शिडकावा असणार आहे. महाराष्ट्रात खास करून ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे तो विभाग म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशात पुणे पूर्व, सातारा पूर्व भागातही पाऊस कमी आहे. या भागात पावसाला वीस तारखेपासून सुरुवात होणार आहे, हा आपला स्पष्ट अंदाज आहे.